मित्रांनो नमस्कार. आयुष्यात सुख म्हणजे काय असतं, समाधान म्हणजे काय असतं, या दोन्ही गोष्टी सापेक्ष आहेत. प्रत्येकानं आपल्या यशाची व्याप्ती, यशाची सीमारेखा ही सुद्धा आखलेली असते. मात्र समाधानानं आनंदानं जगायचं असेल तर या संकल्पना आपल्या स्वतःला स्पष्ट असल्या पाहिजेत. त्या स्पष्ट असणारा माणूस हा आयुष्यात सुखाने जगू शकतो, राहू शकतो, अत्यंत समाधानी निरामय आयुष्य जगू शकतो. तसं पाहायला गेलं तर वैद्यकशास्त्रानुसार सुद्धा आपल्या अनेक आजारांचं मूळ हे आपल्या चिंतेमध्ये असतं. साखर वाढण्याचं प्रमाण किंवा मधुमेह होण्याचं मुख्य कारण जे सांगण्यात येतं ते म्हणजे मनावरती असणारा ताणतणाव. त्यामुळं अशा गोष्टीपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे आणि आपल्याला नेमकं सुख, आपलं आयुष्यातलं ध्येय, उद्दिष्ट काय आहे हे निश्चित केलं पाहिजे. प्रत्येक माणूस हा आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे याची एक सीमारेखा आखतो, ती आपल्याला सहज साध्य करता येण्यासारखी असली पाहिजे, आपल्यामध्ये असणाऱ्या क्षमतांचा अंदाज घेऊन असली पाहिजे. या सर्व गोष्टी वेगळ्या आहेत, त्या महत्त्वाच्या आहेत, मात्र त्याहीपेक्षा आपलं सुख, आपलं समाधान हे कशात आहे हे पहिल्यांदा प्रत्येकानं ठरवलं पाहिजे. आणि ही सापेक्ष असणारी गोष्ट ज्यावेळेस आपण ठरवून निश्चित करू, त्या सीमारेषेवरती आपण पोहोचू, त्यावेळेसपासून आपण अत्यंत समाधानानं जगू शकतो. हे करत असताना एकमेकाशी असणारी स्पर्धा, एकमेकाशी असणारी तिरस्काराची भावना, एकमेकाबद्दल असणारी अगदी बोलीभाषेत, युवांच्या बोलीभाषेत सांगायचं झालं तर जलन ही यामध्ये महत्त्वाची नसते, चांगली नसते. आपण आपल्याला काय हवंय हे आपल्या क्षमतावरती आधारित स्वतःला प्रथम ओळखून काय बनायचंय, काय करायचंय हे सगळं ठरवून आपण त्याच्या पाठीमागे जर लागलो तर आपण निश्चित यशस्वी होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्याशीच स्पर्धा करायची असते. मात्र जर आपण ठरवलं आहे त्यामध्ये समाधान मानायचं आहे, त्याच्यामध्ये सुख समजून पुढे जायचं, तर तेही साध्य करता येतं. पण त्यासाठी सुद्धा कष्ट आवश्यक आहेत. कमीत कमी कष्टात कुठल्याही प्रकारचा ताणतणाव न घेता मला माझं आयुष्य फक्त समाधानाने जगायचंय असं ज्यावेळेस एखादा माणूस ठरवतो त्यावेळेस तर ती अगदी सोपी गोष्ट असते.
कष्ट किती पडतात, कसे पडतात, किती घ्यायचे असतात हे त्या त्या आपल्या व्यवसायावर अवलंबून असतं. आणि त्यामुळंच सर्वप्रथम आपण आपल्या ध्येयाची निश्चिती करणं, त्या ध्येयाकडे जाण्यासाठी स्वतःशीच स्पर्धा करणं, आपल्याला त्या ध्येयाकडे जात असतानाचे टप्पे आखून देणं आणि त्यानुसार पुढे जाणं खूप महत्त्वाचं असतं. मात्र जर आपण असं ठरवलं की आहे त्यामध्येच मी समाधानी राहीन, आहे त्याच्यामध्येच माझं सुख असेल, तर मात्र पुढे काहीच करण्याची गरज पडत नाही. अत्यंत समाधानाने माणूस आयुष्य जगू शकतो. त्यामुळं आपलं सुख कशात आहे, त्या सुखाच्या सीमारेषेचा शोध हा ज्याच्या त्याने घ्यायला पाहिजे. एक उद्योगपती आपला नवीन उद्योग उभारायचा यासाठी जागा शोधायला एका खेड्यामध्ये जातात. तो उद्योगपती ज्यावेळेस त्या खेड्यामध्ये जात असतो त्यावेळेस त्याला घेऊन जाणारा जो वाहन चालक असतो, ड्रायव्हर असतो, तो त्याच भागात राहणार असतो. तो उद्योगपती ठरलेली जागा पाहतात. जागा पाहिल्यानंतर त्यांना ती पसंत पडते. तत्काळच निर्णय झालेला असल्यामुळं फार वेळ शिल्लक राहिलेला असतो आणि मग आता करायचं काय अशा विवंचनेत ते असताना त्यांचे ड्रायव्हर जो असतो तो सांगतो की मालक, आपल्याला या ठिकाणी उद्योग उभा करायचा तर आपल्याला पाण्याची गरज पडणार आणि या भागामध्ये खूप मोठा तलाव आहे की जिथून आपल्याला पाईपलाईन करावी लागेल. आपण आलोच आहोत तर आपण तो तलावही बघून जाऊया का? ते मालक खुश होतात. चला म्हणतात, आपला वेळही जाईल आणि महत्त्वाची गोष्ट पाहता येईल. ते त्या तलावावरती जातात, तलावाच्या चारी बाजूने फिरतात. तलाव भव्य पाहिल्यानंतर, त्याच्यातलं पाणी पाहिल्यानंतर त्यांना समाधान वाटतं. आपल्याला या ठिकाणी जागा मिळते, पाणी मिळते, उद्योगासाठी आवश्यक असणाऱ्या दोन्ही गोष्टींची पूर्तता होते. या समाधानानं ते उद्योगपती निघायच्या रस्त्याला लागतात आणि निघायच्या रस्त्यावरती एक मोठं झाड असतं. त्या ठिकाणी त्या तलावाला असा कट्टा बांधल्यासारखा बांधलेला असतो आणि त्या झाडाच्या सावलीमध्ये शांतपणे बसून एक तरुण मासे पकडत असतो. ते मासे पकडताना पाहिल्यानंतर उद्योगपती त्या ठिकाणी थोडे रेंगाळतात, सावलीही असते आणि रेंगाळल्यानंतर त्यांच्या मनात विचार येतो की आपण या युवकाला थोडंसं बोललं पाहिजे. ते त्या युवकाशी संवाद साधतात की बाबा तू काय करतो? तो युवक त्यांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष न देता सांगतो, मासे पकडतोय. किती वेळ बसतोस? तर तो सांगतो, मी एक दोन एक तास बसतो. मग किती मासे मिळतात? तो युवक सांगतो, दोन किलो मासे मिळतात. मग त्या माशांचं काय करतो? तो सांगतो की मी घरी जातानाच त्यातले दीड किलो मासे विकतो आणि अर्धा किलो घरी घेऊन जातो. आई छानपैकी त्याची भाजी करते आणि ते खातो आणि बाकीचा आराम करतो.
उद्योगपती क्षणभर थांबतात आणि त्याला म्हणतात की बाबा रे, तू असं का करत नाहीस, एक बोट घे, छोटी बोट घेऊन त्याच्यातून तू आतमध्ये जर फिरलास तर चांगलं होईल. पण तो मग काय होईल? तो उद्योगपती सांगतात, तू यंत्रावर चालणारी बोट जर घेतलीस तर तुला आतपर्यंत जाता येईल आणि तुला इथं सापडतात त्याच्यापेक्षा मोठे मासे सापडतील. हा युवक परत विचारतो की मग काय होईल? अरे तुला भरपूर मासे मिळतील. युवकाचं पुढचं उत्तर, मग काय होईल? ते म्हणतात ते मोठ्या प्रमाणात मिळालेले मासे तुला विकता येतील. मग काय होईल? ते भरपूर मासे विकल्यानंतर तुला भरपूर पैसे मिळतील. मग काय होईल? ते म्हणतात चांगले पैसे मिळायला लागल्यानंतर तू तुझं घर उत्तम बांधू शकशील. हा विचारतो मग काय होईल? ते म्हणतात तुझ्याकडे भरपूर पैसे आल्यानंतर चांगलं घर बांधल्यानंतर अतिशय सुस्वरूप एखादी मुलगी तुझ्याशी लग्नाला तयार होईल. तो विचारतो मग काय होईल? लग्न झाल्यानंतर तुला आणखी पैशाची गरज पडेल, मग तू आणखी एखादी बोट घेऊ शकशील. तो विचारतो मग काय होईल? ती दुसरी बोट घेतल्यानंतर फक्त सकाळी एखादा तास तू आलास, एक दोन तास येऊन त्या बोटीवरच्या कामगारांना सगळ्या सूचना दिल्यास आणि परत गेलास तर ते सगळे मासे आणखी जास्त मोठ्या प्रमाणात गोळा करतील आणि ते तुला विकून आणखी पैसे मिळतील. हा म्हणतो मग काय होईल? अरे बाबा, हे सगळं केल्यामुळं फक्त सकाळचे दोन तास काम केल्यानंतर दिवसभर तू आराम करू शकशील. तो युवक त्या उद्योगपतीकडे न पाहता सांगतो की मी आत्ता काय करतो, दररोज दुपारी येतो, दोन तास काम करतो आणि दोन तासामध्ये मिळालेल्या माशातले दीड किलो विकतो, येणाऱ्या पैशातून माझ्या घरासाठी लागणाऱ्या वस्तू घेतो आणि आईनं केलेली मस्त भाजी वगैरे खाऊन उरलेला वेळ मी आराम करतो. बायकोचं म्हणाल तर अशी माझ्याशी लग्न करायला एक सुंदर मुलगी आमच्याच वस्तीतली तयार झालेली आहे आणि तिच्याशी मी लग्न करणार आहे. मग तुम्ही सांगताय त्याच्यातून मला वेगळं काय साध्य करायचंय? दोन तास काम करून जर आराम करायचा असेल तर तो मी आत्ताही करतो. त्या उत्तरावरती त्या उद्योगपतीकडे उत्तर नव्हतं. पुढचा प्रश्न असू शकतो पण उत्तर नव्हतं. ते गपचूप तिथून निघून गेले. त्या युवकानं सांगितलेला मार्ग मानवी स्वभावानुसार योग्य नाहीये. असं आपण म्हणतो की अतृप्त राहिलं, असमाधानी राहिलं तरच एखादा माणूस प्रगती करू शकतो. मात्र या ठिकाणी त्या युवकाने विचार जो बोलून दाखवलेला आहे तो विचार गरजेपुरतच आपण निसर्गातून घ्यायचं या दृष्टीनं निसर्ग संवर्धनासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं सांगायचं झालं तर भारतीय संस्कृतीमध्ये अशा प्रकारची जीवनशैलीच आपल्याला शिकवलेली आहे किंवा सांगितलेली आहे. मात्र आपण त्याच्यापासून फार पुढे जाऊन औद्योगिक क्रांतीनंतर आलेली जे जे काही आहे ते फक्त माझ्यासाठीच आहे, मीच त्याचा उपभोग घेतला पाहिजे अशा प्रकारची विचारसरणी आपल्यात आलेली आहे आणि आता आपल्या सुखाच्या संकल्पना बदललेल्या आहेत.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जी दोन प्रकारचे आयुष्य मिळतात त्या दोन प्रकारच्या आयुष्यामधलं एक पहिल्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंतचं आयुष्य हे तर आपल्या हातात नसतं, त्यामुळे त्याच्यावरती भाष्य करण्यात अर्थ नाही आहे. पण लौकिक आयुष्य, आपला शेवटचा श्वास संपल्यानंतर सुद्धा लोक आपल्याला किती काळपर्यंत स्मरणात ठेवू शकतात, हे जे दुसरं आयुष्य असतं ते आयुष्य जास्तीत जास्त मिळवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त चांगलं वागलं पाहिजे, काहीतरी सत्कर्म केलं पाहिजे. आणि या दृष्टीनं विचार करून केवळ आहे त्याच्यामध्ये आपलं पोट भरतं हे न मानता एखादा चांगला विचार घेऊन, एखादं चांगलं कार्य हाताशी घेऊन आपण कार्यरत राहिलो तर निश्चितपणे आपल्याला आपल्या जाण्यानंतर सुद्धा लोक स्मरणात ठेवू शकतात. आणि तशा दृष्टीनं आपल्या सुखाचं धाम, आपल्या आनंदाचं धाम, आपल्या जीवन कार्याचं एक निदान आपण शोधून आयुष्य जगायला सुरुवात केली पाहिजे. त्यातून निश्चितच आपण खूप काहीतरी सकारात्मक स्वतःसाठी, समाजासाठी मिळवू शकू याची मला खात्री आहे. धन्यवाद.